मंडळी शुभ सकाळ, जय जवान जय किसान. आज आपण पळशीच्या मैदानाला आलोय आणि मैदान जबरदस्त भरणार आहे. आपण बघितलं 53 गट पडलेले आहेत आणि कुठली कुठली बैल आलेत, सगळी महाराष्ट्रातील टॉपची बैल आज या पळशीच्या मैदानामध्ये येणार आहेत. साहेब केसरी आमदार महेशदादा शिंदे यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, खांद्या कार्यकर्त्यांनी भरवलेलं हे मैदान आणि आपण कुठली कुठली बैल आलेत हे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठलं गाव आहे? सासवड कुडी. तर नाव काय बैलाचं? शंकर. मित्रांनो, पहिला बैल उतरलेला आहे श्री गणेशा सासवडचा. म्हणजे व्हिडिओमध्ये आपल्या पहिल्यांदा अजून उतरलेत बैल. बघा मैदानात बसाय बिसाय कशी, मग राहिलं तर थाटात राहायचं, नाही तर बघा सौजन्य इकडे घेऊन आलेत. काय नाव आहे बैलाचं? मित्रांनो, लक्ष्या 40-40 चालू सीझनला चांगला पळतोय बैल आज पळशीच्या मैदानात. यसनीला काय पाईप घातली का ती काचू नाही म्हणून? होय होय का? बघा मित्रांनो, प्लास्टिकची पाईप घातली जेणेकरून जास्त त्रास होत नाही बैलाला. लंपी झाला होता का? अजून बैल यायच्यात मित्रांनो. आत्ता एक दोन बैल आली तेवढी तुम्हाला दाखवली होती, अजून बैल यायच्या ती. तत्पूर्वी तुम्हाला फाटी दाखवतो आणि हॉटेल व्यावसायिकांचं दोन्ही साईडला लागलेले आहेत, मॅनेजमेंट दाखवतो आणि पुढची फाटी दाखवतो. फाटी बघू शकताय तुम्ही समोर, साहेब केसरी ही फाटी आहे 2025. ही पावसाळ्यामध्ये खऱ्या खऱ्या अर्थाने ही फाटी चालू असते, म्हणजे कटनाची फाटी आहे आणि पावसाळ्यात बघायला सण भारी वाटतं, कारण हिरवगार सगळीकडे वातावरण असतं आणि बैल फाट्या दाखवून यायला लागलेले आहेत. सुधीर माने यांचा साज आलेला आहे, आमच्या गाववालेच आहेत आणि पहिल्याच गटात गाडी आहे. व्यावसायिक मंडळी म्हणा किंवा फाटी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि इकडं वरती पिराची टेकडी. साहेब केसरी 2025.